नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी राज्याचे परीवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्यासमोर एसटी महामंडळाच्या मनमानी कारभाराचा वाचला पाढा. राज्याचे परीवहन मंत्री प्रतापजी सरनाईक हे दिनांक 29 नोव्हेंबर रोजी धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे मंत्री महोदयांना थांबवून शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी एसटी महामंडळाच्या मनमानी कारभाराचा पाढाच वाचला. गेली 25 वर्षापासून राज्यातील सर्व विभागाच्या एसटी बसेसना तामलवाडी येथे थांबा असतानाही सोलापूर तुळजापूरहून ये जा करताना चालक वाहक मनमानी कारभार करून विद्यार्थी नागरिकांना त्रास देतात. तामलवाडी थांबा असतानाही पुढील तिकीट देऊन जादा पैसे आकारतात. शाळा कॉलेज सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना ते घेत नाहीत, अशा अनेक तक्रारी विद्यार्थी व नागरिकांनी मांडल्या. यावेळी प्रतापजी सरनाईक यांनी यापुढे एसटीचा त्रास होणार नाही, टोल फ्री नंबरवर कॉल करा, मी सगळ्यांना सरळ करतो, असे आश्वासन दिले. यावेळी ग्रामपंचायत तामलवाडी व परिसरातील 10 गावच्या ग्रामपंचायतीच्या वतीने प्रवासी मित्र शिवाजी पाटील यांनी निवेदन सादर केले व प्रवाशांना होणारा त्रास नाही थांबल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी तामलवाडी येथील ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
साहेब, मी माळुंब्र्याची. मुलींना बसमध्ये चढू देत नाहीत. पास बघितला की खाली उतरून देतात.
आता तुम्हाला हेल्पलाईन नंबर मी परवा 1800222151. हा, लगेच.